गाडी बाजाजी.
पाच.
बाजाजी कोणाचं?
सचिन सरवते.
सचिन सरवते. दोन्ही
नाही, एक करंजे गजा आहे.
करंजे गजा अं, माने.
हां.
करंजे शेत.
हां, करंजे.
अं, कुठल्या गटातला?
जनरल.
जनरल. आणि गाडीवर?
शिवाजी.
शिवादादा. कुठली?
हे पाचगावचा आणि तो सोनेचा.
सोनीचा. पाचगावचं कोणाचं?
हे धोंडबा दादा गाडगे.
दोनबांना गाडी घ्यायचा. आणि तो?
तो तानाय सोनावळे सोने.
बैलांची नावं दोन्ही?
हे जे चिमण्या आणि तो हरण्या.
हरण्या. कुठल्या गटात पडणार?
हे गाडी वर जनरलला.
जनरलला पडणार. गाडीवान?
गाडीवान अंधुभाव.
अंधुमामा सूर्यवंशी.
हरिपूर.
हरिपूर. गाडी कुठली?
शिरडोनचे.
शिरडोनची.
शिरडोन आणि शिरदवाड.
शिरदवाड. श- शिरदवाडचं कोणाचं?
शिरदवाड आकवाटे.
अक्कीवाटे.
हां.
त्या बैलाच नाव?
सर्जा.
सर्जा. आणि ह्यो तुमचा?
रायफल.
रायफल.
हां.
आज अं, कुठल्या गटात सोडणार?
जनरल.
जनरल. आणि गाडीवान?
संदीप मानकापूर.
संदीप दादा. कुठली?
नमस्कार, ही खोताना इंगळी यांची घरची जोडणं आहे.
हां.
हा आहे तो इंगळी अण्णांचा बुलेट हरण्या आणि तो आहे तो सुपरस्टार सोन्या.
हां. सुपरस्टार.
स्वतःची घरचीच जोडणं आहे. जी बोरगावमध्ये बोरगावमध्ये बगटाला एक झाली होती सुट्टी गाडी, तीच ही जोडणं आहे.
कुठल्या गटात सुटणार? हां. हां.
आणि सचिन खोत लाटवाडीचे, अब्दुल लाटेचे हे गाडीवान आहेत.
हां. गाडीवाले.
हां.
कुठल्या गटात पळणार आज?
आता ही जनरलला पळणार आहे आज.
जनरलला.
जनरल गटामध्ये.
पहिल्यांदा आज जनरलला?
आज पहिल्यांदा जनरलला. परवा ब गटामध्ये डायरेक्ट पळवली होती, आज जनरलला पळणार आहे.
हां.
बावडा, कसबा बावडा.
कसबा बावडा.
हं.
दोन्ही काय?
दोन्ही घरची जोडणं.
घरचीच होता. मालकांचं नाव?
ऋतुराज पाटील.
ऋतुराज पाटील.
हं. बावडा.
अं, बैलांची नावं दोन्ही?
हे बंड्या आणि मथुर, बावडा मथुर.
बरं. ते बुंडा आहे, ते बावडा मोठा.
हा, बावडा मथुर.
आणि ह्यो बंड्या.
हा, बंड्या.
कुठल्या गटात पळणार आज?
हे जनरलला.
जनरल.
हं.
गाडीवर कोण असतं?
सोनू जानोळे.
सोनू दानवे.
हं.
गाडी कुठली?
शिरडून मुल्ला.
शिरडून मुल्ला.
हा.
अं, घरचीच होत ना?
घरची जोडणं, स्वतः जोडणं.
हां. अं, बैलांची नावं कशी?
वशा पाकऱ्या.
ह्यो लाल शिंगाचा वशा.
वशा.
आणि तो पलीकडला पाकऱ्या.
पाकऱ्या.
आज कुठल्या गटात पळणार?
वरच्या गटात.
जनरलला.
जनरल.
आणि गाडीवर कोण असणार?
गाडीवर शंकर माशा.
आणि गाडी कुठली?
मानगाव.
मानगावची.
हं.
मानगावचं कोणाचं?
मानगाव मास्तर.
मानगाव मास्तर.
हं.
आणि पैऱ्याचं बैल?
ते ते पण मानगाव मास्तरच.
ते घरचीच वाटणार का?
घरचे.
अं, बैलांची नावं?
ह्याचं नाव हे वशा, ती चिमण्या.
ही चिमण्या आणि हो वशा.
हं.
कुठल्या गटात पळणार गाडी?
बघा.
बघा.
हं.
आणि गाडीवान?
समदोय अमोल दादा.
गाडी कुठली?
जांभळी आणि शेडशाळ.
जांभळी आणि शेडशा. अं, कुठली कुठली? शेडशाचं कुठलं? शेडशा गजा.
गजा. जांभळी फाकड्या.
आणि ह्यो कोणाचा? पाकऱ्या.
फाकड्या.
फाकड्या.
हम्म.
कुठल्या गटात पळणार?
बघट.
बघा. आणि गाडीवान?
संदीप पवार.
संदीप पवार, मनकापूर.
हम्म.
गाडी कुठली?
हे निमशिरगाव चित्र आणि ते अलकुड.
हां, अलकोडचं कोणाचं?
अलकुडचं ते मालकाचं काय नाव माहिती.
बरं, आणि हे तुमच्या मालकाचं नाव?
हे गुंडो चौगले निमशिरगाव.
अं, दोन्ही बैलांची नावं?
हे बैजा आणि त्याचं नाव छब्या.
कुठल्या गाडात पळणार आहे?
जनरलला पळणार.
जनरलला. अं, गाडीवान कोण आहेत काय माहिती आहे?
अलकुड सोनू आणि
अलकोड सोनू. कुठल्या नाही?
कोची कोच सरकार.
कोची. दोन्ही
हा, बुलेट श्याम्याने लाल्या.
बुलेट श्याम्याला आल्या. हे बुलेट श्याम्या कुठला?
शो आलकुड.
अलकुड. अं, पांडुपाटी त्यांचा घेतलेला.
हा प- हा पण पाटलांचा.
हे केव्हा घेतला यो?
घेऊन आता चार महिने झाले.
चार महिने झाले. आज कुठल्या गटात पळणार आहे?
जनरलला.
जनरलला. आणि या पलीकडे बैलाचं नाव?
एच एफ लाल्या डिस्कळ.
एच एफ लाला डिस्क.
हां.
ते मालकांचं नाव काय त्यांचं?
अं,
बाबा पाटील.
बाबा बाबा पाटील.
आणि गाडीवान कोण आहेत आज?
समजा ना आगळगाव.
संजय नागरगाव. काय बैल?
अब्दुल लाट.
अब्दुल आटाचा.
हां, सुरेश कोळी.
कोणाचा? सुरेश कोळी. गोडा बैलाला?
घोडाबाला.
अं, बैलाचं नाव आहे?
त्याचं नाव राजा.
राजा.
पहिल्या फाटीच पळणार आहे.
पहिल्यांदाच पळणार आहे. हे कुठे घेतलाय?
हे उमदेश आणलं.
कुठले या?
मजरवाडी.
मजरेवाडीचं. कुठं बगटाला पळणार काय?
हा.
बगटाला.
हा, नाही, घोडाबैल.
घोडा बैलाला.
हा.
अं, घोडं कुठलं पळणार आहे?
शिरोळचं स सचिन काका.
शिरूर. अं, खोंडाचं नाव?
सुंदर्या.
सुंदर्या. गाडी कुठली?
दानोळी.
दानोळीची. कुणाची?
बंडा शिंदे.
मंडा शिंदे. दोन्ही आहे घरचं. नाव काय बैलांची?
हे हरण्या आणि ते छब्या.
हरण्या आणि छब्या. कुठल्या गाडात पाळणार?
बघा.
बघाटाला. गाडीवान?
गाडीवान निखिल.
निखिल कोण?
वायकुंदे.
कुठला बैल ह्यो?
पोपट मिरज.
मिरज.
फाकड्या.
पाकड्या. घोडा बैलाला?
बैला बैला गॅस्को बायाचा पायरा.
बैला. प- पैरे कोणाचा?
गॅस्को गॅस्को भैया.
यास्को बैलाचा आहे. गाडीवान पण तिने जातं.
गाड्यावर.
नाव काय याचं?
फाकड्या.
पाकड्या. का नाही?
यड्राव.
यड्रावजी.
यड्राव.
नाव कोणाचं?
अमोल ठाणेकर.
अमोल ठाणेकर.
हां.
बैलाचं नाव?
बुलट.
बुलट. आणि पैरला बैल कुठला?
कारंडवाडी शहाजीबापू.
शहाजी बापू यांचा. त्याचं नाव काय?
वशा.
वशा. गाडी आज जनरल का?
बंडाबास बंडाभाऊ.
गाडीवर कोण आहेत?
बंडाभाऊ खिलारे.
कुठली?
कारंदवाडी.
कारंदवाडीची. कुणाची?
सार्थ भिसे.
सार्थ विसे. दोन्ही?
नाही, एक.
आणि पलीकडलं?
तो ठाणेकर वाटते यड्राव.
यड्राव.
ए
हा, कुठल्या गाडात पडणार गाडी?
जनरल.
जनरलला ना.
सांगली.
कुणाची?
संभाजी घरात चांगली.
संभागाला सांगितली. दोन्ही आहे?
होय, घरचीच.
घरची वरनं. बैलांची नावं दोन्ही?
ह्याचं बंड्या आणि त्याचं हरणे.
बंड्याने आणले. कुठल्या गाडात होता?
ही बघत आहे.
बघटाला. आणि गाडीवान?
बंडाभाऊ खिलारे.
बंडाभाऊ गेला रे. गाडी कुठली आहे ना?
शिवनाकोडी.
शिवनागाडी कोणाची?
अरे
अरे की दोन्ही?
हे उपरीच आहे.
उपरीत कोणाचं?
उपरीच आहे. कुठली?
जयसिंगपूर.
जयसिंगपूर. कोणाचा?
संदीप साखळे.
बैलाच ना?
छब्या, हरण्या.
हरण्या.
हा.
आणि पैराला बैल कुठला?
पैऱ्याला घालवाड छब्या, सरपंच.
सरपंच बे.
छब्या.
तो कोणाचा?
हा.
कोणाचा? मालकांचं नाव?
खाडे, खाडे.
काळ्यांचं. आ, गाडी कुठल्या गटात पळणार?
ही बघटाला.
बघा. आणि गाडीवान कोण आहे?
गाडीवर बापूदाजी.
गाडी कुठली?
सांगली.
सांगलीची. कोणाची?
अवधूत सूर्यवंशी आणि य- योगेश कबाडे.
ठीक आहे. दोन्ही बैलांची नावं?
छब्या आणि सोन्या.
छब्यान सोने. अं, गाडीवान तुम्हीच? ठीक. तुमच्या एकदा नाव सांगा.
कृष्णाभाऊ शिरोळ.
शिरोळ. अं, हे पैरं तुम्ही केलंय काय मालकाने?
नाही, मालकाने.
मालकाने केलं.
मी हाणायसाठी.
फक्त हाणायला. ही बैल आता याच्या आधी हाणल्यात का पहिल्यांदाच हाणल्या?
हाणल्यात, हाणल्या.
हाणल्या. बैलांचं खास खास असं काय सांगा, खास वैशिष्ट्य.
बैलांचं खास म्हणजे बैल दुरीला, कासर काढण्याला शाने.
हां.
दोन गाडीवान लागत नाहीत, एका गाडीवान सुद्धा चालत.
एका एका गाडीवानावर चालते. आतापर्यंत कुठं कुठं हाणला ही गाडी?
आता परवा वजर चौंड्याला पळवल्यात.
हां.
आमच्या शिरोळ मेटारकीला पळवल्यात.
कशी पडली काय?
चांगली पळले, कायम एक दोनचा नंबर.
एक दोनला हाय अडकून.
पाचगाव आहे.
पाचगावची कोणाची?
मनू गाडगे.
मनो गाडगे. आणि पैराला बैल?
पहिल्याला नाव आहे तुमचं? संदीप मोरे.
कुठल्या गावचं?
हे वळवडे ना, वळवडे.
बैलांची नावं दोन्ही?
यो अन्याय आणि यो हे नाव पाखऱ्या.
बाकऱ्या. कुठल्या गटात पळणार?
बघायला.
बघा. गाडीवान?
गाडीवर आकाश कवटेकर.
कुठली?
पाचगाव.
पाचगावची कोणाची?
सचिन गाडगे.
आणि पलीकडे पैऱ्याचं?
अं, बंड्या आणि सुंदर.
दोन्ही एकाच मालकाची?
हा.
घरची जोडणार.
हा.
कुठल्या गटात सुटत्या?
जनरल.
जनरलला अ गटात.
हा.
आणि गाडीवर कोण आहे?
अनिल कदम.
कोणाची?
किशोर गायकवाड, हेरवड कासरवल.
दोन्ही?
दोन्ही पण स्वतः घरचे जोड.
घरची जोडणार. बैलांची नावं?
नकऱ्या आणि खासदार.
नकऱ्यान खासदार.
राजकारण नकऱ्या खासदार.
कुठल्या गटात सुटत्या?
ब गटात.
आणि गाडीवान कोण आहे?
ऋषी देसाई.
गाडी कुठली?
शिरडोन.
शिरडोनची.
हां.
कुणाचं?
चौगुले.
चौगुले.
वसंत चौगुले.
हे मोठा बैल.
हां.
आणि पलीकडला?
पलीकडला यांचा आहे.
ते कोणाचा? कुठलं ते?
सर्किट रामे अब्दुल्ला.
अब्दुल्लाडचं.
हम्म.
कुठल्या गटात पळणार आहे गाडी? बघा बघा.
बघाटात.
गाडीवान? किसन खोत.
किसन खोत.